अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या 25 जूनला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेले आहेत अंगारक संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते, परंतु अंगारक संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. जेव्हा संकष्टी चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होत असतो आणि त्याच चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण गणपती बाप्पांचं व्रत करत असतात आणि बाप्पांची विधिवत पूजा करत असतात. लहान मुलं हे त्यांच्या तल्लख बुद्धीसाठी तसेच त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी, मुलांचे सर्व दोष दूर होण्यासाठी लहान मुलं जी आहेत तर ती व्रत करत असतात. अंगारकी संकट चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि गणपती बाप्पांची विधिवत प्रमाणे पूजा करतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांची विशेष कृपा होते. श्री गणेश त्याचे सर्व संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणत असतात आणि प्रत्येक कार्यात कामात यश मिळवून देत असतात. गणपतीला विघ्नहर्ता असंही म्हटलं जातं. त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते कधीही एकटे सोडत नाही असे मानले जाते. आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही विशेष प्रभावी असे उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सुंदर आणि असा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या दिवशी तुम्ही स्वतः उपाशी राहिले तरीही चालेल, परंतु आपल्याला गाईला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने व्यक्तीला सर्व अडचणीतून मार्ग मिळतो, प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते आणि सुख संपत्ती जी आहे तर ती वाढत जाते आणि प्रत्येक क्षेत्रात व्यक्तीची प्रगती होत असते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहते. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असणारा अभिषेक म्हणजे तुपाचा अभिषेक. गणपती बाप्पांना तुपाचा अभिषेक करणे हे खूप प्रिय आहे. जो व्यक्ती गणपती बाप्पांवरती शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक करतो त्या व्यक्तीवरती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते आणि म्हणूनच या दिवशी गाईला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा बाप्पांची विशेष तिथी असते त्या तिथीला गाईला खूप महत्त्व दिलं जातं. गाईची पूजा सेवा उपाय करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं.
गायीचा आणि गणपती बाप्पांचा हा खूप जवळचा संबंध आहे. जर आपण या दिवशी गायी संबंधित काही उपाय जर केले तर बाप्पा नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल, तुमची इच्छा ही अगदी पूर्ण व्हायला येते, परंतु काहीतरी अडचण येतात आणि इच्छा पुन्हा अपूर्ण राहते. तसेच तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करतायत, परंतु तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात सुखसंपत्ती जी आहे तर ती वाढत नाही आहे, पैसा टिकत नाही आहे, सतत पैशांच्या अडचणी जर तुम्हाला येत असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात, लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की गाईला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करतात आणि जेव्हा आपण ही वस्तू गाईला खाऊ घालतो त्यावेळी 33 कोटी देवतांची कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते आणि आपल्या सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात, सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात. संकष्टी चतुर्थीला गाईला इतकं महत्त्व का दिलं जातं? कारण गणपती बाप्पा हे भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत आणि भगवान शिवांचे आवडते पत्र म्हणजे बिल्वपत्र आहेत आणि हे बिल्वपत्र जे आहे तर ते गाईच्या शेणापासून तयार झाले होते, म्हणून इतकं महत्त्व या चतुर्थीला दिलं जातं. त्याचबरोबर भगवान गणेशाचा शिरच्छेद केल्यावर शिवजींना गाय दान करण्याची शिक्षा झाली आणि पार्वतीला तेच द्यावे लागले होते. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला आणि गाय जी आहे तर ती विश्वाची माता मानली जाते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवता निवास करतात. गाय ही 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या, त्याचबरोबर 12 आदित्यांची बहीण, अमृतरूपी दूध देणारी ही गाय आहे. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला गायीची विशेष मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला तुपाने किंवा पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे लाल आणि पिवळं वस्त्र असेल तर ते तुम्हाला परिधान करायचं आहे. बाप्पांचे वस्त्र तुमच्याकडे असेल तर ते बाप्पांना तुम्हाला परिधान करायचे आहेत. बाप्पांना लाल गंधाचा एक टिळक लावायचा आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहेत तर ते अर्पण करायचं आहे. आणि ही पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला लगेचच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही करू शकता. ही संपूर्ण वेळ जी आहे तर ती खूप शुभ असणार आहे, यामुळे या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त उपाय करायच्या अगोदर तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतरच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण कोणत्याही पूजेची किंवा सेवा आपण जी करतो तर ती बाप्पांच्या साक्षीने करत असतो. सर्वप्रथम बाप्पांना पूजनीय मानून आपण ती सेवा जी आहे तर ती करत असतो, म्हणून बाप्पांची पूजा ही सर्वप्रथम करून घ्यायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी चण्याची डाळ जी असते, हरभरा डाळ आपण तिला म्हणतो, तर ती तुम्हाला भिजवायची आहे.
2 ते 3 तास तुम्हाला ते पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. यानंतर ही डाळ तुम्हाला भिजलेली डाळ घ्यायची आहेत, एक चपाती बनवायची आहेत. ही चपाती बनवताना या चपातीला तुम्हाला तूप लावायचं आहे. तूप लावून ही चपाती बनवायची आहेत आणि त्या चपातीवरती तुम्हाला ही चण्याची डाळ जी आहे तर ती टाकायची आहेत आणि एक गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे. ही चपाती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहे, सोबत पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे. सर्वप्रथम हा नैवेद्य तुम्हाला तुमच्या देवघरातल्या बाप्पांसमोर ठेवायचा आहे. दोन्ही हात जोडून बाप्पांना प्रार्थना करायची आहेत की हा उपाय सेवा तुम्ही कोणती मनोकामना पूर्ण करण्यासाठी करत आहेत तर ती इच्छा व्यक्त करायची. यानंतर ते ताट तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घरी असणाऱ्या गायीपाशी तुम्हाला जायचं आहे किंवा तुम्ही गोशाळेमध्ये गेले तरीही चालेल. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम हे पाणी जे आहे तर ते गाईच्या पायांवर तुम्हाला टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर ही चपाती जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायची आहे. जेव्हा तुम्ही ही चपाती गाईला खाऊ घालता त्यावेळी जर गाईच्या जिभेचा स्पर्श हा जर तुमच्या हाताला झाला तर तुमचा इतकं भाग्यवान जे आहेत ना ते कुणी असू शकत नाही. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी गोडाची बातमी तुम्हाला मिळणार आहे, काहीतरी गोड तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे, आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहेत. इतकं शुभ मानलं जातं गाईचा जिभेचा स्पर्श आपल्या हाताला होणं. म्हणून ही चपाती जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे. यानंतर ना गाईला दोन्ही हाताने मनभावाने तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मी नामस्मरण करायचं आहे आणि तुमची इच्छा ही जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला गाईच्या पायाखालची माती जर घेणं शक्य झालं, थोडीशी माती तुम्हाला घरी उचलून आणायची आहे, त्याची एक पुडी बांधायची आहे आणि ही माती तुमच्या घरामध्ये तुम्हाला कुठल्याही कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. ही माती आपल्या घरामध्ये ठेवल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. घरात कितीही अडचणी असेल, कितीही संकट असेल, कटकटी असेल, भांडणं असेल, मतभेद असेल, आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, यासारख्या सर्व सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून येत्या अंगारक संकष्टी चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. हा जो योग आहे, हा जो दिवस आहे तर तुम्हाला चुकूनही चुकवायचा नाहीत. हा उपाय करून नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या तुम्हाला दूर करायच्या आहेत आणि मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण करायची आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.